ग्रामीण लाडकींना मिळणार 5000. केंद्र सरकारची गावातील महिलांसाठी योजना. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? लाडकी योजनेप्रमाणेच आता गावातील लाडकींना 5000 रुपये देणार असल्याचा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. आधीच लाडकींना महाराष्ट्र सरकारकडून 1500 रुपये मिळत आहेत. यामुळे लाडकींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पण खरंच सरकारनं गावातील लाडकींसाठी अशी योजना आणली आहे का? केंद्र सरकारची ही योजना असेल तर त्यासाठी काय अट आहे, अर्ज कसा भरायचा, याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. गाव की बेटी योजनेअंतर्गत देशातल्या सर्व गावातल्या महिलांना दरमहा 5000 रुपये मिळणार आहेत. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं अनेकांना हे खरं वाटू लागलंय. काहींनी तर ही लिंक उघडूनही पाहिली आहे, मात्र कुणाला याबद्दल माहिती मिळाली नाही. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं या मेसेजची पडताळणी सुरू केली. याबाबत अधिक माहिती मिळवली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. केंद्र सरकारची गाव की बेटी योजना नाही. गावातील महिलांना 5000 रुपये देण्याचा दावा खोटा आहे. अशा मेसेजेस संदर्भात पाठवलेली लिंक उघडू नका. लोकांची दिशाभूल करण्यासाठी मेसेज व्हायरल केला जातोय. आमच्या पडताळणीत गाव की बेटी योजनेअंतर्गत ग्रामीण महिलांना 5000 रुपये मिळणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. त्यामुळे अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका, कारण पैशांचं आमिष दाखवून गंडा घालण्याचा हा डाव असू शकतो. Sandeep Chavan, Saam TV news.